4. रमाबाई नायडूबाईंसह नागपूरला ताबडतोब निघून गेल्यामुळे आणि त्यांनी मालती हरवल्याचा चकार शब्द कोठेही न काढल्यामुळे त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा त्याची वार्ता नव्हती. मग लोकांना वा पोलिसांना कुठली असणार? त्याच दिवशी रात्री योगानंद स्वामींचे मथुरेच्या लोकांना शेवटचे दर्शन होणार होते. शेवटचे भजन ऐकायला मिळणार होते. कारण की स्वामींचा तळ भजन संपताच मथुरेहून हलण्याचे नक्की झाले होते. अर्थातच मंदिराच्या प्रांगणात लोकांची दाटी नेहमीपेक्षा सुद्धा जास्त झाली होती. त्यांच्या चार मुख्य शिष्यांच्या चौकडीत योगानंद महाराज मध्यभागी उभे राहून वीणा घेऊन भजन गाऊ लागले. रंग चढत चालला. थोड्या वेळाने स्वामीजींच्या आज्ञेप्रमाणे ते हजारो लोकही उभे राहून एकमुखाने जेव्हा नामघोष करू लागले, मोठमोठे पखवाज, मृदुंग, झांजा, सारंग्या, सहस्त्रावधी तालिका एक सहा झंकारत त्या शतकंठ निनादी नामघोषाला जेव्हा साथ देऊ लागल्या आणि महंत भक्तीच्या आवेशात येऊन उंच हाताने तालाची गती धृततर करण्यासाठी सारखे खुणावीत, जेव्हा त्या धृततर तालावर नामघोषाची नुसती रणघाई उडवू लागले, तेव्हा त्या ध्वनी सिंधूच्या लाटांसरशी हृदय थरथरून ज्याचे त्याचे देहभान क्षणभर सुटल्यासारखे झाले. भक्तीच्या आनंदात तल्लीन होऊन कित्येक नाचू लागले, कित्येकांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू गळू लागले. नामघोषाच्या गजराने सारे वातावरण दुमदुमून गेले. पण शेवटी जेव्हा लय साधून महंतांनी दोन्ही हात वर केले आणि शांत व्हा अशी सूचना दिली, तेव्हा एखाद्या मोठ्या पेटीचा संगीताच्या भरात भाताच फुटून गेल्यामुळे ती जशी अकस्मात मुकी होऊन जाते, तशी ती विशाल सभा एकदम निशब्द होऊन गेली. हूं चू कुठे होईना. जो तो साधुशील भक्ताच्या मुखातून आता पुन्हा कोणते भावरसाळ भजनी पद निघते ते उत्सुकतेने टकमक पाहत राहिला. गाढ झोपलेल्या पक्ष्यांच्या घरट्यातून पहाटे जशी त्याची जागती पहिली लकेर ऐकू यावी आणि ती गोड लागावी, तसाच त्या निस्तब्ध सभेच्या त्या शांततेतून काही वेळाने हळूहळू एका सारंगीचा मंजूळ सूर पुन्हा उठू लागला. स्वामींच्या भजनाला साथ देणाऱ्या शिष्याने त्यांच्या आवडीचे मीराबाईंचे खालील पद सारंगीवर धरले. बता दे सखी कौन गली गए श्याम, कौन गली गए श्याम, गोकुल धुंडी वृंदावन धुंडी, धुंडी आयो व्रजधाम, बता दे सखी कौन गली गए श्याम.
कौन गली गए श्याम हे रसाळ चरण इतक्या आर्ततेने तो भक्त गाऊ लागला. शब्दा शब्दाला आळीपाळीने उंचवीत निंचवीत मधुर आलापात आळवू लागला की ज्याच्या त्याच्या हृदयात ज्याच्या त्याच्या प्रियकराची मूर्ती दिसू लागली. आपणच आपल्या प्रियाला शोधित आहोत असा भास होऊ लागला. कौन गली गए श्याम, सांग ना सखे, कोणच्या आळीत माझा प्रियकर लपलाय? मी गोकुळ धुंडून आले, वृंदावन धुंडून आले, व्रजात पाहून आले, पण माझा प्रियकर सापडत नाही. सांग ना सखे, तो मनमोहन कुठे आहे? कौन गली गए श्याम? संसार प्रवण तरुण तरुणींच्या हृदयात त्यांच्या ऐहिक प्रियकराच्या स्मृती जागून भेटीची गोड व्याकुलता थरथरू लागली, पुसू लागली. कौन गली गए श्याम? अध्यात्मप्रवण साधुसंत भक्तांच्या हृदयांना त्यांच्या प्रियकराची ओढ व्याकुळवू लागली. हा जीव जन्मजन्मांच्या गोकुळ वृंदावनातून ज्या कशाचा शोध करीत, ज्या कशाची ओढ लागून रसरूप रंग स्पर्शाच्या फुलोरी कुंजा कुंजातून त्या आनंदकंद देवाच्या शोधासाठी सारखा धावत आहे, त्याच्या भेटीची उत्सुकता आर्ततेने तेच विचारू लागली. कौन गली गए श्याम, सांग न सखे, तो देव कुठे आहे की ज्याच्या आकर्षणाने हा जीव असा कासावीस होऊन युगोयुग सारखा धावत चालला आहे? ज्याच्या मुरलीनादे जगावंसं वाटतं तो मुरलीधर कुठे आहे? कौन गली गए श्याम? ते रसाळ पद चालू असताच मध्यंतरी फुलशेजेवर निजले असता सहसाच जसे काही काडकण डसावे तसे त्या सात्विक मंजुळतेत रमलेल्या सभेच्या कानाला वाटेने एकामागून एक येणाऱ्या 10-12 मोटारींच्या भोंग्याची कर्कश फों फों अकस्मात ऐकू आली. मंदिराच्या ज्या प्रांगणात भजन थाटत असे त्याच्या तीन दिशांना असणाऱ्या तिन्ही दाराशी त्या मोटरींपैकी दोन दोन मोटारी फों फों करीत वळून थांबल्या. योगानंद स्वामींचा लौकिक मथुरेत दूरवर फैलावला असल्यामुळे त्यांच्या भजनाला कित्येक मोठे मोठे लोक मोटारी घेऊन नेहमीच येत. त्यांच्यापैकीच कोणाच्या तरी ह्या मोटारी असाव्यात. पण तरी देखील भजनाच्या भर रंगात हा असा रसभंग करणारा अडदांडपणा करायचा काहीतरी संकोच या मोटारवाल्यांना वाटायला नको होता का? लोक थोडेसे त्रासून आपसात असे कुजबुजले, पण महंत योगानंदजी भजन जसे गात होते तसेच तल्लीनपणे गात होते. इतक्यात एक दांडगा, उग्रट आणि उंच गृहस्थ प्रांगणाच्या समोरच्या द्वारातून आत घुसून धिटाईने वाट काढीत वाकपीठावर महंत आपल्या भजनी ताफ्यासह जेथे बसले होते तिकडे सरळ जाऊ लागला. आजूबाजूचे लोक त्याला ओरडून सांगू लागले, खाली बसा, अहो शहाणे, ओढा खाली, हात धरून बसवा.
पण ओरडण्याकडे वा उपहासाकडे किंचितही लक्ष न देता तो वाकपीठावर गेला आणि न विचारताच वर चढला. भजनाच्या रंगात मनःपूर्वक रंगलेल्या एखाद्या भक्ताच्या अंगात दैवी आवेश संचारतो किंवा अर्धवेडा एखादा मनुष्य मोठमोठ्या सभातील नुसत्या जनसंमर्दनाच्या देखाव्यानेच वारा प्यालासारखा होतो. पण हा गृहस्थ अर्धवेडाही दिसत नव्हता, भाबडाही दिसत नव्हता. नीटनेटका वेश, ऐटबाज, समंजस मुद्रा होती त्याची. म्हणून तो वाकपीठावर चढताच महंतांच्या त्या चौकडीतील शिष्याने त्याला नम्रपणे विचारले, काय हवं आपणाला? असं एकदम वाकपीठावर चढणं सभाविनयाला धरून नाही. परंतु तो गृहस्थ ते ऐकलं ना ऐकलं असं करून थेट महंतांच्या जवळ गेला आणि त्यांना म्हणाला, तुम्हाला बाहेर कुणी मोठे गृहस्थ भेटायला बोलवीत आहेत, चला. महंतांनी त्या गृहस्थाला स्वतः उत्तर न देता शिष्याकडे बोट दाखवलं. शिष्य म्हणाला, त्या थोर गृहस्थांना स्वतः आत येऊ द्या. महंत एका देवालाच काय ते सामोरे जातात, माणसाला नाही. त्या शिष्याकडे दुर्लक्ष करून तो गृहस्थ योगानंदांना दटावून म्हणाला, तुम्हालाच आलं पाहिजे बाहेर. त्या दटावण्यासरशी महंतही चमकल्यासारखे झाल्या वाचून राहिले नाहीत. भजन संपे तो आम्हाला येता येत नाही. ते काहीतरी शंकेने अडखळत उत्तरले. तुम्ही होऊन येत नसाल तर मी तुम्हाला न्यायला आलोय. बोला, येता की नाही? हा उद्धटपणा कामाचा नाही. शिष्याने रागावून या गृहस्थाला फटकारले. असे आहेत तरी कोण तेवढे थोर गृहस्थ? नाव सांगा. पोलीस सुपरिंटेंडंट साहेब. या शब्दांसरशी योगानंद स्वामींची ती प्रशांत मुद्राच नव्हे तर त्यांचा तो भक्तिशील नखशिखांत आविर्भावही झटक्यासरसा पालटून तो कोणी दुसराच तल्लख, तापट आणि भांडखोर पुरुष दिसू लागला. त्या बोलवू आलेल्या गृहस्थाने ते पोलीस सुपरिंटेंडंटचं नाव पुरतं उच्चारलं नाही, तोच एखादा वज्रमुष्टीसारखा बळकट ठोसा त्याच्या नाकावरच लगावून योगानंद स्वामींनी जी उडी घेतली ती इतक्या लांब पल्ल्यावर होती की नाकावरील ठोशासरशी चक्कर आलेला तो पाचारक गृहस्थ चांगला दांडगा असताही स्वतःला सावरून त्याने योगानंदामागे जी उडी घेतली ती योगानंदांच्या उडीच्या अर्धी लांब देखील पडली नाही. त्या चारी शिष्यांनीही योगानंदांच्या पाठोपाठ आपले धारदार चिमटे उपसून वाकपीठावरून खाली उड्या झोकल्या होत्या. दाटलेल्या मंडळीत त्या गोसाव्यांच्या तशा धडाधड उड्या पडताच तेथे मोठा गोंधळ माजला. ओरडत ओरडत तिकडचे लोक उठून उभे राहिले. रेटारेटी सुरू झाली.
पण तो सर्व प्रकार इतका झटपट चालू होता की उड्या पडलेल्या बाजूची लोकांची दाटी आरडाओरड करून उठेतो सभेच्या इतर बाजूंना काय झालं ह्याची म्हणण्यासारखी वार्ताही नव्हती. आणि ज्यांना काहीतरी धक्काबुक्की चालू होऊन महंत उडी टाकून परतत आहेत इतकं दिसलं, त्या लोकांनाही तसं का घडत आहे ह्याची तर मुळीच कल्पना नव्हती. अहो, काय झालं काय, इतकंच जो तो मोठमोठ्यानं विचारत होता. ते काय म्हणून घडत आहे, का घडत आहे, हे प्रश्न मनात येण्याइतका सुद्धा वेळ मिळाला नाही. धाडधाड उड्या टाकून ती गोसावी मंडळी दाटीत जी घुसली ती नीट धीटपणे वाट कापीत जवळजवळ दिसेनाशी झाली. कारण शेकडो लोकांनी त्या आकस्मिक आरडाओरडी सरशी रेटारेटी करीत पुढे घुसून त्या प्रांगणात एकच गोंधळ उडवून दिला होता. तो त्या गोसाव्यांच्या पथ्यावरच पडल्यासारखा झाला. कोणी म्हणालं, महंतांच्या अंगात महावीरजी का संचार हुआ, हनुमानजींचा संचार झाला म्हणून ते उड्डाण घेत रामचंद्राच्या देवालयाकडे धावत आहेत. कोणी म्हणालं, कुण्या वेडपटानं महंतजींना त्रास दिला म्हणून ते वैतागलेत. आणि कोणी कोणी तर त्या प्रशांत भक्तिरसाच्या शांततेत गुंग असता ही एकदम झालेली आरडाओरड ऐकून क्षणभर भान सुटल्यासारखेच झाले. त्या स्वामींचं सुरेल भजन चाललेल्या प्रशांत प्रांगणातून उचलले जाऊन आपण सहसाच दुसऱ्या कोण्या स्थळी कोणत्याशा दंगलीत फेकलो गेलो आहोत की काय, असे तो आकस्मिक दृश्यपालट होताच त्यांना भासू लागलं. इकडे ज्या समोरच्या द्वाराकडून पोलीस सुपरिंटेंडंटचा म्हणून निरोप आणणारा तो मनुष्य घुसला होता, त्या द्वाराच्या बाजूला उडी न घालता दुसऱ्या दाराच्याच बाजूला त्या गोसावी मंडळींनी ज्या उड्या घातल्या आणि तिकडल्या दाटीत मिसळून जाण्याचा यत्न केला, तो बुद्ध्याचा केलेला होता. त्या द्वाराकडे बहुतेक असेच लोक बसवलेले होते की ते भजनाला प्रत्यही येत होते, फार भाविक दिसत आणि सगळ्यांच्या आधी येऊन मोठ्या आस्थेनं आपापल्या जागा धरून बसत. तसा आस्थेवाईक भजन लोलूप समाज ज्या द्वारापाशी होता त्या द्वारानेच आपल्याला सुखरूपपणे बाहेर पडता येईल अशी महंतांनी तात्काळ अटकळ बांधली. पोलीस सुपरिंटेंडंटचा निरोप ज्या समोरच्या द्वाराने आला त्याच बाजूला ते असल्यास पोलीस येऊन उभे राहिले असण्याचा संभव फार. ह्यासाठी त्या चतुर महंताने आणि त्यांच्या शिष्यांनी त्या समोरच्या द्वाराला टाळून त्या भाविक लोकांनी दाटलेल्या द्वाराकडे मुसंडी मारली. त्यांच्या मागोमाग त्या पोलीस सुपरिंटेंडंटच्या निरोप्याच्या हातून निसटून ते गोसावी त्या भाविक जनांना बसवलेल्या द्वारापाशी आले देखील. आता आणखी एक मुसंडी घेतली की द्वारात की लगेच द्वाराबाहेर. अशा कृतनिश्चयाने ते पाची गोसावी त्या द्वाराशी भिडले आणि तिथे दाटी करून उभे राहिलेल्या त्या त्यांच्या भाविक श्रोत्यांना वाट द्या म्हणून घाईघाईने म्हणाले. तो सहसाच त्या भाविक भक्तांची त्या द्वारापुढची ती दाटीच एकेरी ओळीने खांद्याशी खांदा भिडवून पसरत पसरत त्या पाची गोसाव्यांना मधोमध घेणारं एक वर्तुळ घालून उभी टाकली.
त्यातील प्रत्येकाने आपापलं पिस्तूल देखता देखता उपसलं आणि त्या गोसाव्यावर रोखून त्यांच्या पुढाऱ्याने योगानंदाला आज्ञा सोडली, थांब, एक पाऊल पुढे टाकशील तर मारलाच जाशील. वैष्णवी गंधे, वैष्णवी मुद्रा, माळा, भगवी वस्त्रे प्रभृती धारण केलेले, भजनात तल्लीन दिसणारे, नित्यनेमाने अगदी आरंभापासून येऊन भाबड्या मुद्रा करून बसणारे आणि साध्या सिध्या माणसांसारखे दिसणारे हे नेहमीचे श्रोते एकदम एकजात पिस्तुले रोखून त्या बिचाऱ्या साधुशील सत्पुरुषाच्याच अंगावर उलटले. देवावतारी भगवत भक्त म्हणून प्रत्यही ज्याच्या पाया पडले त्याच्याच जीवावर अकस्मात एकजुटीने उठले. हे आहे तरी काय? असे दिग्मूढ झालेले शेकडो लोक कुजबुजू लागले. शेकडो भयभीत होऊन प्रांगणाच्या बाहेर निसटून जाऊ लागले. काहींच्या मनात सहानुभूतीही जागून त्या धर्मपरायण भक्ताला सोडवण्यासाठी दंगल करावी असेही येऊ लागले. पण त्या महंतांच्या पक्क ध्यानात आलं की ह्या नाना ढंगाखाली आणि ढोंगाखाली छपून वेषांतर केलेले हे 30-40 गुप्त पोलिसातील लोकच ह्या तिन्ही द्वाराशी प्रत्यही भजनाला येऊन बसत असले पाहिजेत. त्यांचं कपट आपणाला उमगलं नाही खरं. आपण त्यांच्या पंजात पुरतेपणी गवसलो खरं. तरीही एक शेवटचा उपाय म्हणून त्यांनी अत्यंत कर्कश आणि उंच स्वराने त्या खळबळलेल्या समाजाला होकारलं, अहो, इथे धर्माचा अभिमानी कुणीच नाही का? भगवाना, आता तूच तुझ्या भक्तासाठी धाव. त्यासरशी समाजातील कित्येक प्रामाणिक सज्जन चिडले. त्या महंताविषयी जी काय प्रत्यक्ष माहिती होती ती त्यांच्या मनात आढळ श्रद्धा जागवणारी होती. त्या अपरिग्रही, निर्लोभी, स्वधर्म प्रचारक भक्तावर न जाणो मिशनरी प्रभृती परधर्मीयांनीच काही कुभांड रचलं नसेल कशावरून, अशा भावनेनं काही धाडसी स्वधर्माभिमानी लोक खवळले. पोलिसांवर 2-3 दगडही पडले. शिव्या गाळीचा तर नुसता मारा चालला. इतक्यात मुख्य द्वाराने लाठीबंद पोलिसांच्या तुकडीसह स्वतः पोलीस सुपरिंटेंडंट आत आले, वाकपीठावर चढले आणि खणखणीत आवाजात सर्व लोकांना उद्देशून आज्ञापिते झाले. लोक हो, योगानंद हे नाव घेतलेल्या ह्या मनुष्यानं इथं जे अवडंबर आजपर्यंत रचलं त्यावरून हा कुणी महान भगवत भक्त आहे असा आपणासारख्या निर्बंधशील नागरिकांना वाटणं साहजिक होतं. पण आम्हाला ह्याची जी माहिती आहे ती ऐकताच ती आपली सहानुभूती साहजिक असली तरी सर्वस्वी अनाठाई होती हे आपणा सर्वांना कळूनच येईल. या स्वामीचं सोंग घेऊन वावरणाऱ्या योगानंदाचं खरं नाव जरी आपण ऐकाल तरी आपण आश्चर्याने थक्क व्हाल. ह्या योगानंद स्वामींचं खरं नाव रफिउद्दीन अहमद असं आहे. हा पंजाबी मुसलमान. याच्यावर पूर्वी अत्यंत क्रूरतेनं घातलेल्या 2 दरोड्यांचा आरोप सिद्ध होऊन याला पूर्वी पंजाबमध्ये 7 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती.
त्याप्रमाणे याला काळ्या पाण्यावर धाडण्यात आलं असता हा 4 वर्षांनी तिथून पळाला. गेली 2 वर्ष याने ह्याच्या ह्या 4 शिष्यांप्रमाणेच अनेक दुष्ट लोकांना भोवती जमवून पुन्हा अनेक चोऱ्या, दरोडे, अपहरण प्रभृती भयंकर उपद्रव द्यायला आरंभला आहे. गेल्या वर्षी पोलिसांनी याच्या टोळीला अरण्यात वेढलं असता तिथे पोलिसांवर अचानक गोळ्या झाडल्या नि अधिकाऱ्याला घायाळ करून नि त्याच्याच घोड्यावर स्वार होऊन हा धाडसी दुष्ट पसार झाला. त्यानंतर तो बेपत्ताच होता. पण हाच तो असा संशय आल्यावरून ह्याच्या भजनात आम्ही हा मथुरेला आल्यापासून गुप्त पोलिसांना नाना वेशांनी दारादारावर ठेवून सक्त पहारा करीत आलो. अशासाठी की पूर्ण शोध होऊन वॉरंट सुटताच ह्याच्यासारख्या धाडसी अपराध्याला साथीदारांसह अचानक पकडता यावं. सर्व पुरावा जुळून, खाणाखुणा पटून ह्याच्या एका साथीदाराच्याच बित्तम बातमीवरून अलाहाबादेहून सुटलेलं वॉरंट हे पहा, हे आजच संध्याकाळी आमच्या हाती आलं. ही टोळी तर आता भजन संपताच गुप्त होऊन निसटणार असा ह्यांचा बेत कळल्यावरूनच भर भजनामध्येच यांना पकडायचं ठरलं. एका दोघांना हे बेरड दाद देणार नाहीत ही अटकळ आम्हाला आधीच असल्यामुळे यांच्यावर असा सशस्त्र छापा घालावा लागला. आपल्यातील काही जणांकडून एका साधूचा हा छळ होतो आहे अशा भलत्याच समजुतीने दांडगाई दंडेली होऊ नये म्हणून आम्ही इतका उलगडा केलाय. आता आपण सर्वांनी 10 मिनिटांच्या आत हे पटांगण मोकळं केलं पाहिजे. तसंच रस्त्याला उद्या सकाळपर्यंत कोणत्याही प्रकारचा जमाव होता कामा नये, नाहीतर लाठी चालवून पोलिसांना तो मोडावा लागेल. वॉरंटाप्रमाणे आमचं कर्तव्य आम्हाला बजावलंच पाहिजे. त्यातील तथ्यातथ्य निवडायचं कर्तव्य न्यायालयाचं. पोलीस, 10 मिनिटांच्या आत ह्या पाचही अपराध्यांना बेड्या ठोकून तुरुंगाकडे घेऊन चला नि हे पटांगण मोकळं करा. 10 मिनिटांच्या आत त्या पाची गोसाव्यांच्या हातापायात बेड्या ठोकून त्यांना तुरुंगाकडे नेण्यात आलं आणि त्या साऱ्या जमावाची आपोआपच पांगापांग होऊन त्या पटांगणात चिटपाखरू सुद्धा दिसेनासं झालं. परंतु तो पकडलेला गोसावी खरोखरी कोण होता? स्वामी योगानंद की रफिउद्दीन अहमद? आणि मालती, तिचं काय झालं?